गॅसने केला की डोंबाळा, चुल पेटव म्हणलं गॅस. का करायचं, गॅसच संपला बघा. बसली भाकरीला आता. आता का करू? झाले ते दोन, अजून दोन तरी करती म्हणजे बरं आहे व. दुसरं काय, सकाळी बी ना स्वयंपाक केला नव्हता, चपात्या होत्या तीच खायला लावल्या नवऱ्याला. दुधासंग खाल्लं, धपाटी होती दोन, ती खायला लावलं. मग म्हणलं आता नवरा वरडतच बसेल माझ्या नावाला, नाही भाकरी कालवण करण.
सिंगल टाकीच असल्यामुळे गॅस संपला का?
सिंगल टाकीच असल्यामुळे संपला, काय कर.
आणि बाहेर पाऊस आहे.
बाहेर अजून बदा बदा पाऊस येतोय.
म्हणून शेडमध्ये चूल मांडली बघा आज. काय करायचं, धूर पण लय होतोय. मोना फुकाय नाही होती ताईला फुकाय.
गार लागलं तुमच्या आधी मला गार लागायला लागलं.
तुला गार लागायला लागलंय का? काय नाही ग
फुकारी घेतली त्यांनी, एक हाय फुकारी, मग का करू?
मोना, बस इथं तू शकत बस इथं, बस इथं शकत बस
गार लागायला लागलं मला. धुरीत.
दोरीतोय, राहू द्या.
बस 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 बाई बस बस. हे हे भाकरी चांगली झाली का?
कशी फुगली आहे बघा.
लोका लोका मोना भाकरी लोका लय फुगली जाम लोका.
काय फुटलं इथं? काय फुटलं का?
बरं झालं पूजा फुगली नाही
पूजा फुगल्या खाचाल गे दोन दोन हातानं.
भाकरी.
का इथं काय फुटलं नाही तर काय फुटलं ग?
अगं बाकी भाकरी चुलीवरची भाकरी आणि गॅसवरच्या भाकरीत लय फरक असतो मोना.
मला येते भाकरी. अहो सगळ्याला भाकरी ती करायला येतात.
अव पावसात लय न्याट लागतंय भाकरी करायला, आता कसं करायचं?
अगं आता शुक्रवारी टाकी येते, शुक्रवारी आपल्या गावात गाडी येते, मग शुक्रवारी आणायचा भरून.
उपाशी ठेवाय पाहिजे होतं मी. शुक्रवारपर्यंत चुलीवरच कर म्हणा पूजीला आता.
मग आता चुलीवरच करायचं पूजा, चुलीवरच करायचं. दिवस बेकार पडलेत आपल्याला, बरोबर आहे का नाही मोना? ग चुलीवरच करायचं मोना, तू पण चुलीवर स्वयंपाक शिक.
हा, बरं येतंय, बरं येतंय.
हा येतय
येतय तिला करून घालते बापाला आता.
धुळ्याला रे
खावा दोघ
मग मोना इकडे बस, इथं बस, इथं बस.
धुळे बया तुमच्या धुळा
बाप.
इथं काटके दे म्हणलं, काटक्यात पाय देशील.
नाही.
अहो, अशा भाकरी थापावं लागते त्या. कसे मोठी लाड भाकर झाली पाहिजे पूजा, थाप तर चांगल्या खणखणीत बघ. हा असा जोर लावून भाकरी थापावं लागते, असं जाळ घालावा लागतो मोना. कसा आहे असा जाळ घालावा लागतो धाड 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 लाकडाचा, तवा भाकरी एक नंबर झाली.
काय तवा एक बसले
टाक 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 भाकर. तुला इथं दिसत पण अंधार पडलाय, लाईट नाही काय नाही इथं.
था था हा.
हळूच टाक. हो हा बाग आपल्या कॅमेऱ्याची लाईट आहे बघ. गोड भाकर. अरे देवा, तुझी सवय अजून त्या भाकरीची गेलीच नाही म्हणायचं. एका हाताने टाकायची असती मोना, ताय दोन्ही हाताने टाकते बा भाकरी.
मी जिवंत आहे तेव्हा तर जात नाही सवय.
अरे काटकी घाल की इथं.
अवघड की.
असं पाणी लावायला लागतं भाकरीला, तेव्हा भाकरी एक नंबर होती.
कसा येतोय बादा बादा पावसाचा आवाज.
पाऊस सारखा चालू आहे, काय करायचं?
जनावर हिंडून दिना, माणसाला स्वयंपाक करून दिना.
असल्या पावसात ह्या चिपलीतनं सारखं पाणी पाणी होऊन माझी बोट आज हिदात दिली पाक.
हितातली ते.
मग काय तवा.
झाले आता एकच करते एवढे शेवट. चार बाद झाल्या की.
बाद झाले चिकार मला दोन, तुला दोन आणि बापूला मोनाला एक.
चार करले द्या या.
अजून वाढव की एखादी.
नको, बाद झाले आता. कालवण करायचं
अग एखादी उरली तर सकाळ मला खाऊन जाय ते का शिळ पाक. मसर सोडायला उशीर होतो या.
ए बायानो, सकाळची तुम्ही ताकद ही करताय.
एक ताक.
खायचं ही टेन्शन आहे.
एक भाकर ज्यादा कर, शिल्लक असावी. वादायचं माणूस कोण भेटायला आला तर.
आता रातचं 10 वाजता येते ती काय भेटाय कोण?
हे उलट भाकर ग, भाकर कर आपली फुगायला लागली.
काय कर आपली, लगेच कच्चीच कुठं उलटायचे तुम्हाला भाकर. मग अव, एक जाळ पूर्ण ती संपवला.
पाऊस चालू झाला बघा दोस्तांनो अजून. आज दिवसभर पाऊस बंद नाही बघा, सारखा चालूच आहे. आर पडलाय माझं पाय शिकतो आता.
शेका शेका.
थोडं भाकरी झाली हा.
कालवण करायचंय अजून.
कालवण करायचं आहे काय?
काय तर.
मग काय, दमली म्हणायचं तू भाकरी करून करून.
करायचं काय नाही वा, हे काय वारं कसलंय, भार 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 सुटलंय.
हा
असले वाऱ्यात करायचं काय भाकरी.
थाप चांगली आहे. कान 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 भाकरी. अगं तुझ्या वयात होत भाकरी फिरत होती माझ्याकडून.
होय, आता म्हातारा झालाय वाटतंय.
चपातीला गहू एक आणायचे आता.
गहू संपले.
ठीक बी लय महाग म्हणते, 1700 रुपयाला ठिक झाले.
आता 1700 1800 झालं तरी खावं तर लागणारच आहे.
माणूस खायचं काही बंद होत नाही.
मग
वारा लय सुटले त्यामुळे बाबा, वारा बी सुटलाय आता. मला तर ही रातभर बंद होत नाही पाऊस.
नाही ना, आता बंद होतोय. दिवसा झाला नाही, रातचा बंद होतो.
तिकडं मुंबईला, पुण्याला, ठाण्याला, रायगडला पूर आली आहेत.
आमच्याकडे मोठा धाडून द्या व्हायचा पाऊस.
बीड, जालना, परभणी तकडे बी पूर आले, सगळीकडे पूर आले.
आपल्याला कसं नाही वा.
त्या ठिणग्या उडवू नको.
अव ह्याच्यात इस्तू काढल्या का नाही जाळ लागतोय.
आणि आपल्याकडे पूर नाही पण सारखा पाऊस आहे.
कसला असल्या पावसाला कोण खात? बदा बदा चारी भरून वाहिली म्हणजे मग पाऊस म्हणायचं त्याला.
ही फक्त माणसं आजारी पाडायला पाऊस आहे.
हा.
जाऊ द्या, दवाखान्यात तर कसं चालायचं?
हे, भाकरी चांगली भाजली बघ, रगील झार.
माणूस आजारी पाहिजे. भाजली का?
ही बाजरी आता आहे. तुला बाजरीची भाकरी लई आवडते हा?
आणि तुम्हाला कशाची आवडते हो?
मला बाजरीची भाकरी आणि दूध आवडतं. आणि मग बाजरीची भाकरी आणि दूध खाल्लं की पेंग चांगला येतो, झोप एक नंबर लागते.
राहू द्या कालवण व. खावा दूध आता बी.
बर, खावं दूध मग.
उगाच कुठं आता ह्याला कालवण आणत बसू.
लय लांब आहे.
चटणी मीठ संकट आणावं लागतं.
मग काय? किती झाल्या भाकरी?
चार झाल्या म्हणले की.
तव्याच्या मापाचीच भाकरी केली तो.
मला आता दररोजच ह्यात आहे की.
अगं, हे कठीण की उडून देऊ नको.
का पाया होईल काय?
मग काय?
आहा, तुम्हाला कशी काळजी आहे स्वतःची? आ, बायको करते ती.
अगं, पाणी लाव की भाकरीला. सगळं सांगावं लागते बारक्या पोरीवनी.
होय, शिमडी पुरगी जाय जाणू मी शिकवायला इथं.
कुठं सुद्धा पाणी राहील ना पाहिजे. एक नंबर पाणी लावायचं. जाळाखालनं धाड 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 बसला पाहिजे. आणि इथं काय केलं असं, अजून कर की एक भाकर.
बास क्या बा.
ज्यादा असावं पण कमी नसू दे.
बया, बिचार भाकरी थापायला होतं. चार भाकरी तर खावा एवढ्या.
आणि ह्या भाकरीला पापड आला पाहिजे. जर आज नाही पापड आला तर बघ मग.
सोडूनच द्या डायरेक्ट मग.
या भाकरीला पापड आला पाहिजे, आलाच पाहिजे. फुगत आली बघ भाकरी, नाद करती काय? यायच लागतंय बाजरीच्या भाकरीन दूध वरपायला.
खावाच लागतेय पूजाताईच्या हातची भाकर.
अरे देवा, तो तीळ आणलं नाही मी का?
आता रातचं तुम्हाला तीळ लावून भाकरी घालती.
थोडं मीठ आणि तीळ लावून जर भाकरी केली ना पूजा, ए नाद भरी काम असतंय.
होय, होय.
हा, आपण बोलतो ते करतो, तू काय करून दाखवत नाही.
तीळ लावून भाकरी मला द्या, करून खाऊ द्या.
धपाट करायचं चुलीवर, अजून डबल करायचं धपाट.
धपाट्याची काय अजून चव गेली नाही का
अगं लय भारी धपाटा लागला. बघ, म्हणलं तर शेवटची अजून एक भाकर जादा कर, म्हणजे आपल्याला असावं ग. शिल्लक असलेलं चांगलं आहे वाजायचं ग. पोरं समजा भुक्याली रातची तर पुन्हा चूल का पेटवायचं?
आता रातची एकदा जेवल्यावर परत भुकी असते ती कशाला?
अगं पण सकाळ उठल्या उठल्या त्याला भाकर लागते का नाही सांग बरं? धूर पण लय लागतोय, काय करायचं आहे? आधी हाताला चटके बसे, मग मिळे भाकर.
हा, तुम्हाला बोलाय काय या?
चटका बसल्याशिवाय भाकर मिळत नाही पूजा. आम्ही असं लय चटक सोसले तर.
हा, तेव्हा आमच्या जमान्यात गॅस नव्हतं, हे आता गॅस आली.
म्हणून तर भावाला गबाळ दाबून दिलं.
ए खाऊ दे, खाऊ दे.
शिकवायला लागला इथं मला.
ए, मला कमी पडत नाही इथं.
हा, कमी पडत नाही. भाऊ म्हणतोय दागिना घ्या, घेताय का दागिना आता मला?
आ.
हा, भावाला दिलं गबाळ असं असं दाबून.
ए, एक वरीस थांब, काय भ्यायचं काम नाही.
तवर तुमनी ऐक म्हणा लोकाची मी.
मग एक मास एक. चल घेऊ.
हा, म्हैस एकटी काय बादरीन मी. करा की तुम्ही. हा.
ले पुढचं शेंड हाण नको.
शेंड हाण नको. इथं काय तुमने खाऊ काय मी?
इथं भाकरी करून घाल मला.
हा, भाकरी घालतच बसली की तुम्हाला.
कर आपली भाकर.
आता ही जाडच करते.
झाले, शेवटची भाकर जाड करायची, म्हणजे एका भाकरीत मी उठलो पाहिजे. भाकरी करपू आराला भाकरी लावूया का? आर आहे का नाही गेला?
नाही इथं आरा लावायला.
कोबा करून घेत मग.
करा की मग, पैसा आहे तुमच्याकडं, माझ्याकडे पैशाची खान ठेवली नाही हा.